भाविकांच्या सेवेत कमी पडू नका, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांना आवाहन. तर चाळीस अधिकाऱ्यांसह चारशे पोलीस, तीनशे होमगार्ड यांची यात्रेवर करडी नजर. दिनांक बावीस सप्टेंबर रोजीपासून माहूरगडावरील श्री रेणुका माता मंदिरात भक्तिभावाचा संपन्न होणाऱ्या नवरात्र उत्सव निमित्त अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत त्यांनी उपस्थित सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना भाविकांच्या सेवेत कमी पडू नये यासाठी तत्पर राहण्याचे आवाहन केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी नवरात्रोत्सवात भाविकांना अडचण येऊ नये म्हणून चाळीस अधिकारी, चारशे महि पोलीस, महिला पुरुष कर्मचारी आणि तीनशे महिला पुरुष होमगार्ड सेवा देणार आहेत असे सांगितले. यावेळी आगार प्रमुख चिबडे यांनी एकशे वीस एस टी बसेसद्वारे भाविकांना गडावर ने आण करण्यासाठी सज्ज राहणार आहे असे सांगितले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मडघणे, पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक महसूल अधिकारी संतोष पवार, तालुका आरोग्य अधिकारी राजेश माचेवार, मुख्याधिकारी विवेक कांदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे, संस्थान व्यवस्थापक योगेश साबळे, प्रभारी उपकार्यकारी अभियंता भा साहेबराव भिसे परशुराम मंदिरकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे काम एकोणवीस तारखेपर्यंत पूर्ण करू असे आश्वासन दिले. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी शहरातील बंदोबस्त, गडावर जाणारे खासगी वाहने बंद करण्यात येणार असून हरवलेल्या व्यक्ती किंवा इतर तक्रारींसाठी नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात येत असल्याचे सांगितले. रेणुका संस्थान पाणी, सीसीटीव्ही, जीवरक्षक लाईट, भाविकांना महाप्रसाद यासह इतर बाबींवर यात्रा काळात महसूल विभाग नियंत्रण ठेवणार असल्याचे तहसीलदार अभिषेक जगताप यांनी सांगितले. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी, विश्वस्त संजय कन्नवे कान्नव यांचेसह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दी अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.